बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वर्षानगर मित्र मंडळातर्फे पंचगंगा स्मशानभूमी शेणीदान. kolhapur आतील पंचगंगा स्मशानभूमीत अंत्यविधी प्रक्रियेसाठी शेणींची कमतरता भासत असल्यामुळे वर्षानगर मित्रमंडळातील तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिकांनी एकत्रित येऊन लोकवर्गणीतून शेणी गोळा केल्या. गोळा केलेल्या शेणी वर्षानगर मित्रमंडळाच्या वतीने स्मशानभूमीमध्ये दान करण्यात आल्या. या उपक्रमात नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या उपक्रमातून वर्षानगर परिसरातील सामाजिक एकता, जागरूकता आणि सेवाभाव स्पष्ट दिसून येत असल्याची भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. समाजासाठी समाज म्हणून पुढे येऊन कार्य करूया असा संकल्प व्यक्त करत वर्षानगर मित्रमंडळाने भविष्यातही अशा समाजहिताच्या उपक्रमांचे आयोजन करण्याचा निर्धार केला आहे. पंचगंगा स्मशानभूमी शेणींचा तुटवडा भासत असल्याने अनेक मंडळे शेणी दान करून सामाजिक उपक्रम राबवत आहेत. अशाच प्रकारे जर kolhapur आतील तरुण मंडळांनी जर एकत्रित येऊन जर समाजहिताची कामे केली तर समाजामध्ये कोणत्याही गोष्टींची उणीव भासणार नाही. maza maharashtra news, kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.